नमस्कार. आज आपण सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील संख या गावी आहे. तर आपण आज इथं तारामती बंगल्याचं पाहणार आहे. तरी पाहूया तारामती बंगला. तारामती हा बंगला आकर्षक आहे. तर पाहूया आपण बंगल्याचं गेट. हे गेट आहे. इथं four wheeler parking, two wheeler parking आहे. इथं तुळशी कट्टा आहे. बंगल्याचा ऐसपैस four wheeler, two wheeler parking, साईडला एक 1.5 फुटाचा पेस आहे. खिडकी विंडो हॉलमध्ये आहे. इथं गेटसाठी आहे parking, two wheeler parking space आहे ऐसपैस. इथं साधारण 2.5 फुटाचा पेस आहे ह्या साईडला. तर हा आहे बंगल्याचा पुढील आकृती. इथं 4 बाय 4ची विंडो आहे. 7.5 बाय 5ची चौकट आहे. 4 फुटाचा दरवाजा आहे. दरवाजाला छान सुंदर डिझाईन आहे. तीन काचा जबरदस्त आहे. वरती शिलिंग केलेलं आहे. आत पाहूया आपण आतील. इथं आमचं फर्निचरचं काम चालू आहे. फर्निचरचं काम चालू आहे. TV unit, वरती सिलिंग, आकर्षक सिलिंग आहे. 20 बाय 15चा हॉल आहे. दोन्ही साईडला दोन विंडोज. हे फर्निचरचं काम. आता आपण पाहूया किचन. किचन ट्रॉल्या, इथं देवघर, हे किचन ट्रॉल्या व किचन वॉर्डरोब. हे किचन वॉर्डरोब आहे. किचन 20 बाय 15चं किचन आहे. तर पाहूया आपण बेडरूम. बेडरूम वॉर्डरोब कपाट. 15 बाय 20ची बेडरूम आहे. हे बेडरूमचं वॉर्डरोब कपाट स्लायडिंग आहे. वरती तीन कप्पे आहेत.
वरती सिलिंग आहे, फॉल सिलिंग. आणि हा दरवाजा. बेडरूमकडून मुलांच्या बेडरूमकडे जाताना हा वॉशिंग प्लेस आहे, टॉयलेट आहेत. हे बाथरूम आहे. शॉवर, कप्पे, बाथरूम 12 बाय 5चं बाथरूम आहे. वरती साहित्य ठेवण्यासाठी जागा आहे. वॉशिंग, हँडवॉशसाठी. आता पाहूया मुलांची बेडरूम. पाहूया मुलांची बेडरूम. मुलांच्या बेडरूममध्ये आकर्षक फॉल सिलिंग आहे. तर आता आपण आलो आहे मुलांच्या बेडरूममध्ये. वॉर्डरोब कपाट, सुंदरसं वॉर्डरोब कपाट आहे. इथंही तसंच आहे. खाली 3 दरवाजे, 4 दरवाजे ओपनेबल, वरती 3 दरवाजे ओपनेबल आणि वरती कपाट आहेत, वॉर्डरोब कपाट. दोन्ही साईडला <clears throat> पूर्ण प्रकाश, नॅचरल प्रकाशसाठी 5 बाय 4च्या खिडक्या आहेत. जिन्याच्या ठिकाणी आणि एक टॉयलेट आहे. वरची साईड पाहूया जिन्यावरती. जिन्यामध्ये 2.5 बाय 4ची खिडकी आहे. तर पाहूया वरती पहिला मजला. पहिल्या मजल्याला बेडरूम आहे. 4 बाय 5च्या खिडक्या 2 आहेत. वरती फॉल सिलिंग आहे, सुंदरसं फॉल सिलिंग. उडनचा दरवाजा, उडनचा डिझाईनचा दरवाजा सुंदरसा आहे. आता गॅलरी आहे वरती.
हे आपण पहिल्या मजल्यावरील मगाशी फॉल सिलिंग बघितले आहे. इथं झोपाळ्यासाठी सुंदरसं हुक ठेवलेले आहे. सुंदर निसर्गरम्य ठिकाण संख, जत तालुक्यातील संख येथे. आसपासचा मैदान 15 बाय 20चा आहे. गॅलरी ग्लास 3 फुटापर्यंत लावलेले आहे. सुंदरशी ग्लास आहे. पहिल्या मजल्यावरती गॅलरीत जाताना सुंदरसा दरवाजा आहे वुडनचा. खाली जसं होतं वॉशिंग सिंक तसं इथं वरती सेम तशाच पद्धतीनं भारतीय पद्धतीचे बाथरूम आहेत. शॉवर आहे तिथं. बाथरूम 15 बाय 5चं बाथरूम आहे. पाहूया बेडरूम क्रमांक 2 वरती पहिला मजला. सिंगल खिडकी आहे. साधारण रूम 15 बाय 20ची रूम आहे. वरती सुंदरसं सिलिंग आहे, फॉल सिलिंग. तर बेडरूममध्ये ही कपाट आहेत. अजून फर्निचरचं काम चालू आहे. बेडरूममध्ये अटॅच बाथरूम आहे. अटॅच बाथरूम 3 फूट बाय 15 फुटाचं टॉयलेट बाथरूम आहे. फरशीवरती बाथरूममध्ये सुंदरसं डिझाईन आहे. पहिल्या मजल्यावरती किचन कट्टा छानसा आहे. हे आहे त्याचं देवघर. 3 फूट बाय 3 फुटाचं देवघर आहे. वास्तू पूजा केलेली आहे. किचन कट्टा 10 फूट बाय 6 फुटाचा किचन कट्टा आहे. येथील अजून काम चालू आहे फर्निचर. 5 फूट बाय 3 फुटाची विंडो आहे. इथं 3 फूट बाय 5 फुटाची 4 फुटाची विंडो आहे. हे किचन कपाट आहे. किचन इथलं साधारण 15 फूट बाय 12 फुटाचं किचन आहे. तर किचनला इथं तर पाहूया किचन आणि बेडरूममध्ये अटॅच गॅलरी आहे छोटीशी.
ही वॉशिंग प्लेस आहे. 1.5 फुटाची गॅलरी आहे. सुंदरसे बाहेरचा परिसर कन्नडमध्ये लिहिलेलं आहे. समोर एक बंगला आहे. अजून एक पहिल्या मजल्यावरती रूम आपण पाहूया. सुंदरसं फॉल सिलिंग. रूमची साईज साधारण 12 फूट बाय 18 फुटाच्या आसपास असेल. वॉर्डरोब कपाट आहे. अजून फर्निचरचं काम सुरू आहे. बेडरूममध्ये अटॅच बाथरूम आहे. सुंदरसं पुन्हा एकदा डिझाईन आहे इथं. 5 फूट बाय 15 फूट बाथरूम आहे, अटॅच बाथरूम. हे आहे सुंदरसा बेडरूमचा बॅक साईड दरवाजा. पाहूया आपण टेरिसवरती. चला टेरिसवरती. पुन्हा एकदा 3 फूट बाय 5 फुटाची खिडकी आहे. जिना साहित्य ठेवण्यासाठी. हे आहे टेरिस. संख येथील एक उत्कृष्ट नजारा. संख सुंदर रममाय वातावरण. वरती हजार हजार लिटरच्या दोन टाक्या आहेत. सुंदरसा असा नजारा आहे. पुढं ग्राउंड आहे.